सहस्रपादाक्षिशिरोर्भावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारणे नमः. आदिनाथांपासून माझे समर्थ सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांपर्यंत चालत आलेल्या गुरुपरंपरेला अनेक प्रणिपात करून पूज्यपादांच्या दिव्य सानिध्यामध्ये हा सोहळा श्री क्षेत्र गोपाळपूर येथे संपन्न होत आहे. भगवत्पाद श्री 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 1008 डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ यांच्या पावनचरणी नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी वंदन करून ज्यांनी आपल्या आशीर्वचनामध्ये आत्ताच आपल्या सर्वांना आशीर्वाद प्रदान केला, पूजनीय श्री गोविंदगिरीजी महाराज महास्वामीजींच्या सोबत ज्यांचं आगमन झालं, षटस्थल ब्रह्मी शंभुलिंगजी महाराज अंबाजोगाई, औसा येथील हिरेमठ आमचे चंद्रकांतजी स्वामी महाराज, आदरणीय श्री पंडितजी सुहासजी व्यासजी, या व्यासपीठावरती उपस्थित असलेली सर्व सन्माननीय मंडळी आणि उपस्थित आपण सर्व भक्तगण, आज पाहता पाहता सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांना देहाचा त्याग करून 25 वर्षही पूर्ण झाली आणि पाहता पाहता आम्ही पीठावरती 40 वर्ष आमची कशी गेली, आज थोडंसं मागे पाहून आम्ही पाहायला लागलो तर त्याला एक सिंहावलोकन म्हणतात. प्रत्येक व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये हा सिंहावलोकन करायलाच पाहिजे.
त्यामागे आपल्याला अनेक गोष्टी दडलेल्या आहेत, त्यामागे अनेक गोष्टीचा अनुभव आपल्या सिंहावलोकनामध्ये आपल्याला दिसून येतो. वयाच्या 22व्या वर्षी सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांनी गुरुगादीची जबाबदारी आमच्या खांद्यावरती दिली, आमच्या हातामध्ये त्यांनी दिली. खरोखर आम्ही पाहायला गेलो तर आम्ही वडिलांना आम्ही आप्पा म्हणायचो आणि इतक्या लहान वयामध्ये महाराजांनी जबाबदारी दिली. लहानपणापासून भजन असेल, कीर्तन असेल, पंढरपूरची पैवारी असेल, उत्सव असतील, बालपणापासूनच हे सर्व काही आम्हाला बाळकडून मिळत गेली, या परंपरेच्या माध्यमातून आम्हाला मिळत गेली. पहिली गोष्ट अशी आहे की कोण कोण कोणत्या कुळामध्ये कोणत्या जन्माला जाणार आपल्याला काही माहिती नसतं, पण ज्या कुळामध्ये ज्या आईवडिलांच्या आम्ही पोटी आम्ही जन्माला आलो, किती जरी आमचे जन्म अशी गेले तरीसुद्धा आम्ही त्यांच्या चरणाची बरोबरी करू शकत नाही, कारण असे मायबाप मिळाले कितीतरी जन्माचं आम्हाला पुण्य करावं लागलं, इतकं लक्षात घ्या. कारण ज्यावेळेस मातृदेवो भव पितृदेवो भव आपण म्हणत राहतो, पण खरे आपले दैवत कोण आहेत, खरे आपले देव कोण आहेत? मी एकच म्हणतो, ज्यांनी मायबापांची मनोभावी सेवा केली त्यांना दुसऱ्या जीवनामध्ये काही करायची गरज नाही, लक्षात घ्या. वैकुंठीचा देव आणीला भूतळा आणि धन्य तो आगळा पुंडलिक. म्हणून खरे दैवत हे आपल्या जीवनातले जर कोण असतील तर आपले मायबाप हे खरे दैवत आहेत. त्याच्या इतकं मोठं दैवत कोण आहे मला तुम्ही सांगा. आणि सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांचा काळ मी असेन, माझे ज्येष्ठ सगळे बंधू असतील, आम्ही खूप जवळून आम्ही पाहिला आणि या संस्थानासाठी, जगाच्या कल्याणासाठी सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांनी काय कष्ट केलेत आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले, लक्षात घ्या. आज संस्थानाचा आज हे 40 वर्षाचा काळ आपण जर पाहायला गेलो तर मला ही ताकद कोणाकडून मिळत गेली? एक परंपरेची ताकद आणि एक आशीर्वादाची, अशा महापुण्यांची ताकद आम्हाला मिळत गेली, लक्षात घ्या. कारण गुरुबाबा आस्था कोणावरती ठेवतात? जिथे धर्म चालतो, जिथे धर्म जागवला जातो, जिथे धर्माच्या माध्यमातून जी उपासना केली जाते अशांच्या चरणावरती तो भारत देशातला कोणीही असो, जिथे धर्माची जिथे उपासना केली जाते नोहे धर्मावरती जे धर्मतत्व आहे, श्रेष्ठ तत्व आहे, ही ताकद मला तिथून मिळत गेली. अशा सत्पुरुषांचा सहवास, सत्पुरुषांचा तो आम्हाला संग मिळत गेला. मी स्वतःला धन्य समजतो, धन्य समजतो, धन्य समजतो. संत पाऊले सागरी आणि गंगा आली आम्हावरी. संत चरणी उधळे धूळ आणि तेथे करावे आंघोळ. काही अशी व्यक्ती असतात, ह्या बोलण्यामध्ये खूप त्यांना बालिशपणा दिसत असेल, त्या लोकांना याच्यामध्ये खूप अशा काही बालगोष्टी दिसत असेल, पण अशा सत्पुरुषांची शक्ती आपल्याला किती ऊर्जा देऊन जाते हे जोपर्यंत आपण त्यांच्या सानिध्यामध्ये जात नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा अनुभव किंवा अनुभूती येत नाही, लक्षात घ्या. म्हणून सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांनी आम्हाला अमुक करा, तमुक करा, असं करा, तसं करा, हे करा, ते करा, अशा कोणत्याही गोष्टी न सांगता ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या आचरणातनं ही सगळी ताकद आम्हाला दाखवून दिली, लक्षात घ्या. आज म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं, काम करायचं असेल तर स्वतःला मोठं कधीही समजू नका. मी मोठा आहे, मी मोठा आहे, मी मोठा आहे. जशी एखादी स्त्री म्हणायला लागली मी पतिव्रता आहे, मी पतिव्रता आहे, जगांनी तिला म्हणावं लागतं की बाबा ही खरी पतिव्रता आहे. महाराजांनी सांगितलं तुम्हाला काम करावंच लागेल, तुम्हाला सेवा ही करावीच लागेल. ज्या वंशामध्ये तुमचा जन्म झाला, ज्या वंशामध्ये तुम्हाला जन्म मिळाला, ज्या परंपरेमध्ये तुम्हाला जन्म मिळाला, हा जन्म कशासाठी मिळाला? तुम्हाला मौज मजा करण्यासाठी नाही, किंवा इंग्रजी शब्द वापरायचा म्हणजे क्लॅविश तुम्हाला जगण्यासाठी नाही, तर तुम्हाला ही सेवा करण्यासाठीच तुम्हाला जन्म मिळालेला आहे.
आणि हे सर्व मला या 40 वर्षामध्ये माझ्या मागे खंबीरपणे उभे असलेले जे माझे आदरणीय मोठे भाऊ गोरखनाथजी महाराज असतील, गहिनीनाथजी महाराज असतील, बसवंतराय देशमुख असतील, डॉक्टर वीरनाथ महाराज असतील, मच्छिंद्र महाराज असतील, रवींद्र महाराज असतील, यांचा खूप मोलाचा वाटा आहे. आणि गहिनीनाथ महाराज माझ्या मागे उभे राहिले, एक पहाडासारखे उभे राहिले, इतकं लक्षात घ्या. संस्थानामध्ये ऐका, आज अनेक अशा प्रकारची मंडळी येतात, लोक येतात, अनेक अशी काही भावना घेऊन येतात, काही इच्छा घेऊन येतात. पण तिथे कसं आहे, हातोडाही मारणारा पाहिजे आणि त्यांना उपदेश करणाराही पाहिजे, इतकं लक्षात घ्या. आणि महाराजांजवळ दोन्ही विद्या चांगल्या असल्यामुळे ते त्याचा वापर ते माझ्यापेक्षा ते चांगलं जास्त करतात. गादीवर बसायचं म्हणजे कसं आहे, रोज नित्यनेम हा करावा लागतो. नित्यनेम केल्याशिवाय आम्हाला तिथे 12 महिने आम्हाला कुठे काही जाता येत नाही. नित्यनेम आहे तो नित्यनेम आहे, एक दिवसाचा नाही आहे तर नित्यनेम. एकच वाटतं की त्या पांडुरंगाने किती मोठी कृपा केली की या भजनाच्या माध्यमातून, नित्यनेमाच्या माध्यमातून त्याने आम्हाला जवळ बांधून ठेवलं, लक्षात घ्या. आज चक्री भजनाची जरी सेवा होत असेल, रोज आम्ही पायात चाळ आम्ही बांधतो. चाळ कोणी कोणी बांधतो? चाळ कोणी कोणी बांधतं? कोणी चाळ बांधून कोणी नृत्य करतो, कोणी लावणी करतो, कोणी नाटक करतो. पण ज्यावेळेस आम्ही ही चाळ बांधतो, आम्ही ही स्वतः बांधत नाही, तर पांडुरंगाने आम्हाला ही चाळ बांधायला दिली आणि सांगितलं की काही करू नकोस, तुझं काम काय आहे, नाहीतर या जगात यायचं माझं काही कामच नाही आहे बरं का, माझं कामच नाही, काहीच काम नाही, कोणाशीच माझं काही काम नाही आहे. आज बद्दल साहेब सकाळी मला एक जाता जाता एक टोला मारून गेले ते, गुरुबाबा मला जवळही करत नाहीत आणि आमचा द्वेषसुद्धा करत नाहीत, मग आजपासून द्वेष करू का सांगा तुमचा? मी प्रेमापोटी बोलून गेले, पण तसं नाही, तुम्ही आमच्या परिवारातले आहात, आमच्या जवळचे आहात, तुम्हाला वाटत असेल असं काही जणांना असं नको, असा भ्रम माझ्याबद्दल, तर तुम्ही असं बोलू नका, असे शब्द तुम्ही काढू नका. जास्त बोलत नाहीत, आम्हाला जास्त जवळ करत नाहीत, पण आमचा द्वेषसुद्धा करत नाहीत.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ. आणि कोणाही जीवाचा, एका जीवाचा हा शब्द वापरला नाहीये. कोणाही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. म्हणून जेवढा आनंद आम्हाला लिंग पूजा करताना होतो तेवढाच आनंद आम्हाला पांडुरंगाची सेवा करताना सुद्धा होतो, इतकं लक्षात घ्या. म्हणून जे अद्वैत तत्व ऐका, आद्य शंकराचार्यांनी जे दाखवून दिलं, जे सांगितलं, कोणताही आम्हाला जोडा आनंद जिथे ज्या गावामध्ये आम्ही गेल्यानंतर एखादा शिवभक्त भजन करत असेल तर ऐकायला आम्हाला तेवढंच कानाला गोड वाटतं जेवढा एक हरिभक्त भजन करत असेल. लक्षात घ्या. आज भारत देशाची एक परंपरा, भारत देशाचं एक वैशिष्ट्य, भारत देशाची एक धर्म परंपरा इतक्या विविध अंगाने ती नटणी गेलेली आहे. आज आपण पाहतो कुठे अद्वैत संप्रदाय पाहतो, कुठे द्वैत संप्रदाय आपण पाहतो, कुठे विशिष्ट अद्वैत शक्तिविशिष्ट अद्वैत संप्रदाय आपण पाहतो, कुठे मध्व संप्रदाय आपण पाहतो. पण हे सर्व कसं काय आहेत याचा जर आपण विचार केला तर हे सर्व काही परमेश्वरांनीच जिथे निर्माण केलेली आहे. आज आम्हाला पूर्वी जंगमवाडी मठामध्ये जायचं म्हणजे पूर्वी भीती वाटायची, महास्वामीजी आम्हाला जवळ करतात की नाही, जवळ करतात की नाही, आम्ही घाबरायचो. पण आज या व्यासपीठावरती आज आपल्याला जे महापुरुष, सत्पुरुष, जगद्गुरू आपल्याला पाहायला सापडतात, आज जे प्रेम त्यांनी जे शिवाचार्यावरतीच केलं तेवढंच प्रेम नव्हे, अधिक प्रेम औषा संस्थानावरती त्यांनी केलं. लक्षात घ्या. हे एक विचाराची उंची आहे, आपल्या वागण्यातली उंची आहे, आपल्या आचरणातली उंची आहे. आज एखादा शिष्य असू दे अगर नसू देत, एखादा दुसरा परप्रांतीय जरी असू दे, आज त्याला आपल्याजवळ हे आणायची कला, हे सामर्थ्य कोणाकडे आहे तर अशा या महाप्रभूंकडे ते सामर्थ्य दडलेलं आहे, इतकं लक्षात घ्या. मनामध्ये विचार आला की बाबा आयुष्यामध्ये आपण 61 वर्ष पूर्ण झाली आपली, आता ही गादी देण्याची वेळ आली, आता कमरेची चावी देण्याची वेळ आलेली आहे. मरताना सुद्धा कोणी चाव्या देत नाहीत असतील तर आजच देऊन टाका.
मोह नको आहे आपल्याला, कारण शेवटी शेवटी कसं आहे, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा जो दिवस आहे तो आपला गोड व्हावा. म्हणून अनेक वेळा माझ्या प्रवचनातनं, माझ्या कीर्तनातनं म्हणत असतो, यांची मरणयात्रा निघाली. मरणयात्रा हा शब्द न वापरता आपण त्याला आनंद यात्रा म्हणावं असं मला उचित वाटतं, उचित वाटतं आनंद यात्रा. म्हणून आलेला जीवनातला हा प्रत्येक क्षण, प्रत्येक क्षण आपल्या नामस्मरणामध्ये, प्रभुस्मरणामध्ये, आपल्या लिंगपूजेमध्ये, अनुष्ठानामध्ये हे व्यतीत व्हायलाच पाहिजे. म्हणून ज्या जीवनातली जी चार आश्रमं जी सांगितलेली आहेत आणि शेवटी आपण त्या वानप्रस्थामध्ये आपण जातो. कारण कसं आहे, संसार आपण ज्यावेळेस करतो कितीही केला तरीसुद्धा शेवटी तो सुटत नाही. म्हणून कर्तव्य आपण पूर्ण करून आपण त्यातनं बाहेर पडायला पाहिजे. त्याच्यासाठी हा आपल्याला एवढा मोठा सत्संग आपल्याला करावा लागतो. आणि परमेश्वराला एवढंच मी मागणं मागतोय की माझ्या शेवटच्या या काळामध्ये जेवढे दिवस तुम्हाला दिलास मला तुझ्या आनंदामध्ये, तुझ्या नामस्मरणामध्ये हे जात राहायला पाहिजे, लक्षात घ्या. आणि शेवटचा काळ हा कसा पाहिजे तर समाधानानेच आपण जायला पाहिजे. कारण मला एकच वाटतं, जगातलं जर सगळ्यात मोठं धन जर कोणतं जर असेल तर ते समाधानात्व, इतकं लक्षात घ्या. समाधान आहे. आपण खूप मोठ्या गाडीतनं फिरतोय, खूप मोठ्यात आपण ऐश्वर्यातनं, ते जीवन आहे आहे नक्की, पण त्याहीपेक्षा एक समाधान जर मला आजपर्यंत कुठे मिळत गेलं, अशा सत्पुरुषांच्या सानिध्यामध्ये, त्यांच्या दिव्य सानिध्यामध्ये परंपरेची मला सेवा करण्यातच मला तो आनंद मला प्राप्त झाला, तो आनंद प्राप्त झाला. आज मला इतकं मोठं जे केलं या सर्व शिष्यमंडळांनी मला मोठं केलं, इतकं लक्षात घ्या. त्यांचा एक खूप मोठा वाटा माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या जीवनामध्ये एवढा करताच आहे की त्यांनी सुद्धा ह्या संस्थानाला मोठं केलं, आपला एक नित्यनेम तो सांभाळो. आणि एकच कामना आम्ही अशी करतोय, बोलण्यासारखं खूप असतं पण महास्वामीजींच्या समोर तेवढं बोलणं उचित नव्हे, तेवढं उचित नव्हे. आज जे काही जे सर्व काही आहे हे व्यक्तिशः ज्या गादीवर जरी मी बसलो असेल, मी कधीही हे माझे हा शब्द वापरला नाही, सर्व काही परंपरेचं आहे. आणि आज नाही उद्या मला हे सगळं समर्पण त्या परंपरेलाच मला जिथे करावं लागणार आहे. महास्वामीजींच्या चरणी आज मी भीक मागतो, भीक.
शब्द माझे ऐका, काय शब्द वापरला ह्याचा मी दुसरा शब्द मी वापरला असता, कारण आज दत्तपौर्णिमा आहे. आज माझी झोळी तुमच्यासमोर एवढीच मी पसरवतो, शेवटपर्यंत माझी बुद्धी चांगली ठेवा. शेवटपर्यंत मी तुम्हाला क्षणभर सुद्धा मी विसरू नये. आमच्या परंपरेमध्ये जो कोणी जन्माला येईल तो हरिभक्त, तो शिवभक्त, शिव उपासना, हरिभक्ती उपासना करणारा तो पाहिजे. आज मी भीक मागतोय आपल्याकडे, शेवटपर्यंत माझी बुद्धी ही चांगली राहो, शेवटपर्यंत माझी बुद्धी चांगली काम करो, शेवटपर्यंत कोणाही जीवांचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. हा आशीर्वाद सदैव आज आम्ही का बोलवला? एखाद्या मोठ्या व्यक्तीला बोलवता आला असतं, पण तुमच्यापेक्षा या धर्मपीठावरती आपण आहात. मोठे व्यक्ती येऊन जातात, पण आशीर्वाद हा कायमचा आपल्याला मिळत राहावो हीच माझ्या मनामध्ये कामना. सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांचं आणि माझं दोन प्रकारे नातं आहे. एक पिता आणि पुत्राचं नातं आणि एक गुरु आणि शिष्यांचं नातं आहे. गुरु आणि शिष्यांचं नातं आहे. आज पिताच्या दृष्टीने त्यांनी माझं कोडकौतुक खूप खूप केलं आणि गुरूंच्या दृष्टीने सुद्धा त्यांनी माझ्यावरती खूप मोठा त्यांनी आशीर्वाद दिला. म्हणून अव्याहतपणे आज माझ्या हातून ही सेवा घडत गेली. मी केलं हे मी म्हणणार नाही, त्यांनी माझ्याकडून सेवा केली. म्हणून सर्व शिष्यमंडळींना एवढंच मी सांगू इच्छितो, आपली उपासना, आपला नित्यनेम, आपली साधना यामध्ये कधीही तिथे तुम्ही काटछाट करू नका. आपली जी नित्यनेमाची उपासना आहे ती मात्र आपण नित्य जोपासा आणि आपण ही साधना जर आपण मनापासून जर जोपासलो तर निश्चित तो स तरती स तरती स लोकाम स तारयती. आज आपली पूजा ही आपल्यासाठी असते. महास्वामीजींची पूजा तुमच्या आणि आमच्या कल्याणासाठी, जगाच्या त्या कल्याणासाठी असतात. म्हणून अशा महापुरुषांच्या सानिध्यामध्ये आज हा सोहळा संपन्न होत आहे आणि याच्यासाठी मी त्यांच्या ऋणातच मी राहू इच्छितो. आज माझ्या घराण्यातली सगळी मंडळी आज त्यांच्याही आज मला सहकार्य मिळालं म्हणून आज मी इथपर्यंत मी पोहोचू शकलो. पुढच्या आयुष्यामध्ये जे माझं उर्वरित आयुष्य आहे ते सेवेमध्ये पूर्ण व्हावं इतकीच मी कामना करून माझ्या वाणीला मी इथे विराम देतो. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय.